विजयभाऊ अवताडे यांच्या ठिकाणी सन्मान होतोय. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच माननीय प्राध्यापक दिनेशजी गुंडे सर यांना मी विनंती करतोय की कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं.
झालेल्या कुस्तीमध्ये आयुष पाटील ठाणे विजय.
माननीय प्राध्यापक दिनेशजी गुंडे सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतोय. या ठिकाणी मान सन्मान सत्कार होतोय प्राध्यापक दिनेशजी गुंडे सर, त्याचबरोबर मेघा कटके,
वॉकर देऊन टाकायचं त्याला. कोच.
विजयभाऊ अवताडे,
Sahil Judre Nashik red costume, Bhagwat Kagne Nanded blue costume. चला Sahil Judre Nashik red costume, Bhagwat Kagne Nanded blue costume. चला दोन्ही मल्ल.
माननीय विजयभाऊ अवताडे, त्याचबरोबर दिनेशजी गुंडे सर, प्राध्यापक आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच मेघराज आबा कटके, नवनाथ घुले, सुनील चौधरी, संभाजी निकाळजे अशी ही सर्व मान्यवर मंडळी, या मान्यवर मंडळीच्या हस्ते या ठिकाणी भाऊंच्या हस्ते ही कुस्ती जाते. भारत माता कुस्ती केंद्राचे संस्थापक अध्यक्ष विजय भाऊ अवताडे, राजकारणाच्या फडातील एक नावाजलेले गाजलेले व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी उपमहापौर मॅटवरती दाखल झालेले आहेत.
पुढची गोष्ट बाजूला चल रे. जे सॉरी यश, यश थोडा साईड लावू बाजूला. निमित शर्मा मुंबई उपनगर रेड कास्टूम, चला आतमध्ये. पुढची गोष्टी घ्यायची. सतीश मुळे कोरशीट चेंज करा, पुढची गोष्टी घ्यायची.
गौरव पाटील, गौरव पाटील कुठे? हातवर कर गौरव पाटील, गौरव पाटील हातवर कर. ब्लू कॉस्ट्युम गौरव कोण आहे?
फरीद बाबा व्यायामशाळेचे वस्ताद नाजिम वस्ताद, त्याचबरोबर
नेमिष कोण आहे? नेमिष शर्मा. हा, नेमिष शर्मा आणि गौरव पाटील. कोरशीट पाक मुडे कोरशीट चेंज केलं का?
नाजिम वस्ताद यांना विनंती करतो. त्याचबरोबर आमचे धाराशिवचे वस्ताद यांना सुद्धा विनंती करतोय, कृपया आपला सन्मान स्वीकारा. अर्जुन अवताडे असतात आणि नवनाथ अवताडे असतात यांना विनंती करतोय, कृपया आपण या ठिकाणी सुंदर जवळगे यांच्या ठिकाणी सन्मान करावा. धाराशिवचे वस्ताद सुंदर जवळगे पुढे. अच्छा, नाजिम वस्ताद यांना मी विनंती करतोय, कृपया आपण देखील आपला सन्मान स्वीकारावा. फरीद बाबा व्यायामशाळा नाजिम वस्ताद यांच्या ठिकाणी सन्मान सत्कार होतो. देवळाईचे सुप्रसिद्ध वस्ताद नाजिम वस्ताद फरीद बाबा व्यायामशाळा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कॉस्ट्युम गौरव पाटील जळगाव चितपटीने विजय. जय चव्हाण चला आतमध्ये. रेड कास्टूम हातवर कर. जे यश खडसे हातवर कर. हा, यानंतर 55 किलो राहुल मासुळे Dhule red costume, Vinayak Mansawal Solapur blue costume.
51 किलो नंतर झालेल्या कुस्तीमध्ये साहिल जेदुरे नाशिक विजयी. 51 किलो नंतर 80 किलोचे सर्व खेळाडूंनी तयार राहायचे. मॅट सी वर 80 kilo. Om Mhatre Raigad red costume, Adarsh Kamble Kolhapur blue costume. चला Om Mhatre Raigad, Om Mhatre Raigad first call.
55 किलोच्या सर्व पैलवान तयार राहायचे.
Adarsh Kamble Kolhapur. Om Mhatre Raigad आहे का?
ओम म्हात्रे, आदर्श कांबळे. 51 किलो नंतर 80 किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचंय. शिवम खंडागळे पुणे शहर red costume, Rohit Karade Beed blue costume, Prathamesh Kurade Sangli red costume, Sahil Nakhate Pimpri Chinchwad blue costume, Vishal Thaware Solapur red costume, Abhilesh Pawar Chhatrapati Sambhajinagar blue costume, Prithviraj Bodke Kolhapur red costume, Kartik Hakaral Latur blue costume. तयार राहा सर्व 80 किलोच्या खेळाडूंनी तयार राहायचे पैलवानांनी.
या ठिकाणी मान्य विजय औताडे, उपमहापौर छत्रपती संभाजीनगर यांना मी विनंती करतोय, कृपया आपण या ठिकाणी उपस्थित सर्व पैलवान आणि वस्ताद मंडळासाठी मार्गदर्शन करावं असं आपल्याला नम्र विनंती आहे.
आजच्या आपल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये आज स्पर्धा या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे आपले सर्वांचे.
नयन पवार रेड कास्टूम चला.